मराठी भाषा संवर्धन दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने ग्रंथदिंडी काढण्यात आली.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उद्घाटनानिमित्त काढण्यात आलेल्या ग्रंथदिंडीने माझ्या मराठी मातीचा लावा लल्लाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशांतील शिळा, मराठी भाषेचा वारसा पुढे नेऊया हा संदेश दिला. ढोल ताशाच्या गजरामध्ये मराठमोळ्या वेशभूषेत मराठी संस्कृतीचे दर्शन याद्वारे घडविण्यात आले. सोलापूर महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महापालिकेच्या वतीने महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने दिनांक वीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या पंधरवड्याच्या उद्घाटनापूर्वी सोलापूर महापालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकापर्यंत ग्रंथदिंडी उत्साहात काढण्यात आली. सुरुवातीला अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी खांद्यावरती ही ग्रंथ पालखी घेतली. याप्रसंगी उपायुक्त तैमूर मुलानी, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगररचना सहसंचालक मनीष भिष्णूरकर, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी, मसाप जुळे सोलापूरचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे आदींसह अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर ही ग्रंथदिंडी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुढे मार्गस्थ झाली. त्यानंतर डफरीन चौक मार्गे रेल्वे स्टेशन येथे महात्मा गांधी आणि पुढे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे या ग्रंथदिंडीचा समारोप झाला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही ग्रंथदिंडी काढण्यात आली.